समर्थ. मी मंदाकिनी पाटील, माझ्या होममेड रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उन्हाळ्यातील पारंपरिक पद्धतीचा खान्देशातील ज्वारीचे पापड कसे बनवायचे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. अगदी स्टेप बाय स्टेप ज्वारीचे पापड बनवणे म्हणजे ही रेसिपी खूप मोठी आहे, पण त्यातील शक्यतो मी डिटेल दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. ज्वारीचे खीशीचे पापड तयार केलेले आहे. हे पापड खायला एवढे मऊ असतात ना खूप, आणि याच्यामध्ये सोडा वगैरे काहीच वापरलेला नसतो, तरी सुद्धा हे सोडा टाकलेल्यासारखेच एकदम छान फुलतात आणि एकदम पांढरे शुभ्र होतात. या याच्यासाठी क कशी ज्वारी तयार करायची, याच्यामध्ये काय काय साहित्य टाकायचं ते अगदी योग्य टिपसहित, सर्व टिपसहित ही रेसिपी मी तुमच्यासमोर शेअर केलेली आहे. तर चला तर मग आपण या रेसिपीला सुरुवात करू. आणि बघा, हे पापड मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते, तळलेले सुद्धा दाखवते मी तुम्हाला हे पापड. बघा, हे तळलेले पापड किती पांढरे शुभ्र आणि सो सोडा किंवा काही खार वगैरे काही न टाकता सुद्धा हा पापड इतका छान मोठा होतो. तर चला मी तुम्हाला तळून दाखवते हा पापड आणि रेसिपीला पण सुरुवात करू आपण. च चला तर मग, आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे मी असे उन्हाळ्याचे नवीन नवीन रेसिपी अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हे बघा, आता तेल छान तापलं आहे, मी तळून दाखवते तुम्हाला. हे बघा, बघू शकता तळल्यावर केवढा होतो हा पापड. तर बिना सोड्याचा, बिना खाराचा हा पापड खायला एवढा खुसखुशीत सुंदर लागतो चवीला खूपच. आणि बघा किती छान मोठा होतो. तर तर काय हा पापड भाजून पण दाखवते मी तुम्हाला. हे भाजून पण खातात, हे बघा भाजल्यावर सुद्धा. हे बघू शकता भाजल्यावर पण हा किती मोठा होतो. अगदी हा छोटा पापड हा एवढा मोठा होतो भाजल्यावर सुद्धा. असे ज्वारीचे पापड खायला खूप छान आणि टेस्टी असतात. असे तुम्हाला मी तळलेले आणि भाजलेला पण हा पापड दाखवलेला आहे. चवीला एकदम इतके टेस्टी असतात नाही, खायला एकदम <clears throat> खुसखुशीत असतात. हे बघा, मी मोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, आणि बिना सोऱ्याचे असतात, बिना खाराचे, बिना सोऱ्याचे. कारण कसा खार आणि सोडा ज्यांना डायबिटीज असतो ना त्यांना खूप त्रास त्रास होतो खाराचा आणि त्याचा. हा खाल्ल्यानं त्रास होत नाही, ॲसिडिटी होत नाही, काही नाही. असे खुसखुशीत एकदम नरम होताने चावून घ्या. असे हे ज्वारीचे खीशीचे पापड मी तयार केलेले आहे. बघा, तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
हे बघा, त्यासाठी ना मी हे अडीच किलो ज्वारी घेतलेली आहे. ही ज्वारी आहे ना, हिला मी गिरणीतून पॉलिश करून आणलेली आहे, म्हणून ही एवढी पांढरी स्वच्छ दिसते. आणि ही ज गिरणीतून पॉलिश करून आणल्यानंतर हिला स्वच्छ गाळून घ्यायची, पाखडून घ्यायची आणि तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून भिजत घालायची. तर चला आपण आता हिला गाळून घेऊ आणि स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेऊ. हे बघा, आता ही गाळली, गाळल्यानंतर हिच्यातली जी डस असते ना ती निघून जाते. आता आपण हे तीन चार पाण्यानं धुवून घेऊ. हे बघा, असं घाण पाणी असतं, हे पाणी स्वच्छ निघेल तोपर्यंत धुवायचे. हे बघा, बघू शकता अशी आपण ही तीन चार पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि किती स्वच्छ पाणी आलं. आता यावर काय करायचं, आणि हे ज्वारी भिजत घालताना किंवा हे प्लॅस्टिकच्या बा प्लॅस्टिकच्या भांड्यामध्येच भिजत घालायची, कारण कारण ते भिजल्यानं आंबटपणा येतो ना, आणि धातूचे भांडे असले म्हणजे त्याच्यावर प्रक्रिया होते, म्हणून प्लॅस्टिकच्या <clears throat> बादलीत किंवा प्लॅस्टिकच्या टबमध्ये ही ज्वारी भिजत घालायची आणि त्याच्यावर असं झाकण ठेवून द्यायचं. आणि जवळजवळ कंप्लीट चार दिवस हे रा दिवस रात्र अशी कंप्लीट चार दिवस भिजत घालायची. त्यानंतर पुढची प्रोसिजर दाखवते. जास्त उन्हाळ्याचे दिवस असले ना तर चार दिवसामध्ये कशी उष्णता खूप असते आणि खूपच आंबटपणा होतो, म्हणून काय करायचं, एखादं एक दिवसाआड एक टायमाला पाणी बदलून घ्यायचं. ज्वारी <clears throat> ज्वारीच्या पापडांसाठी ज्वारी भिजत घातली होती ना, मग आज दोन दिवस पूर्ण झाले, तर आज आपण तिचं पाणी बदलू. बघा हे असं दिसतंय हे. मग जास्त जर दिवस ठेवलं ना तर जास्त आंबटपणा येतो, मग तो आंबटपणा नको म्हणून काय करायचं, दो दोन दिवसाआड एकदा पाणी बदलवायचं. तर आपण आज पाणी बदलून घेऊ. असं एकदा हाताने खालीवर करून घ्यायचं. हे बदलवलेलं पाणी आहे, असं खालीवर करायचं आणि हे बदलवलेलं पाणी आहे ना, हे पण एकदा फेकून द्यायचं, म्हणजे याचा जो आंबटपणा असतो तो निघून जातो. पाणी बदलवलं मी, <clears throat> ते फेकून दिलं. आता हे परत पाणी टाकलं, आता याच्यावर झाकण ठेवून देऊ आपण. पुढची प्रोसिजर दाखवते मी. बघू शकता ही ज्वारी आपण बादलीमध्ये भिजत घातली होती चार दिवस, ती काढून घेतली आणि टोपलीमध्ये ही अशी तीन चार पाण्याने धुवून टोपलीत निथळत ठेवली. आता ही पूर्ण याच्यातलं पाणी निथळलं की कपड्यावर एकदम पातळ पातळ पसरून द्यायची, उन्हात घातली तरी चालते. हे बघा, पाणी निथळल्यानंतर एक कापड कापड जिथे ऊन येतं तिथे कापड अंथरून तिच्यावर अशी एकदम जेवढी पातळ घाल पसरवता येतील तेवढी अशी पातळ ही ज्वारी पसरून द्यायची आणि चांगली संध्याकाळपर्यंत एकदम कडक उन्हात वाळू द्यायची.
गहू भिजत घातलेले होते आपण. या गव्हाला आज चौथा दिवस आहे. स्वच्छ धुवून घेतले आणि टोपलीमध्ये उपसून घेतले. आता हे आपण हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये असे घ्यायचे आणि यात थोडं पाणी घालायचं. हे बघा असं पाणी घालायचं आणि हे वाटून घ्यायचे, असे जाडसर वाटून घ्यायचे. हे बघा असे वाटून घ्यायचे म्हणजे सगळे गहू वाटले गेले पाहिजे. असे पाणी घालायचं. हे बघा असे असे याप्रमाणे सगळे गहू वाटून घ्यायचे. हे बघा हे आपण हे गहू वाटून ठेवलेले होते ना, हे असे रगडून घ्यायचे दोघी हाताने, असे चोडून चोडून घ्यायचे. हे हे बघू शकता असं, आणि असे हाताने दाबायचे आणि याचा सर्व चीक खाली नितरून घ्यायचा आणि असे पिळून घ्यायचे हाताने. हे बघा असे असे सर्व गहू एक <clears throat> पहिल्यांदा धुवून घ्यायचे आणि असा कोंडा काढून घ्यायचा. बस बंद करा आता. बघू शकता हिच्यातला हा सर्व कोंडा हे बघा हा काढलेला इथे. हे बघा हा तो काढल्यानंतर काय करायचं, हा हा जो चीक असतो ना, हा आपण हे छिद्राची गाळणी असते ना त्या गाळणीने गाळून घेऊ, कारण आपल्याला बिबडे करायचे आहे, आपल्याला कुरड्या थोडी करायच्या. कुरड्या करायच्या असल्या तर मग बारीक गाळणीने गाळावे लागतं, कापडाने गाळावं लागतं. आपल्याला बिबडे करायचे म्हणून नुसतं गाळणीने गाळलं तरी चालू शकतं. आपण आता गाळणीने गाळून घेऊ. आणि हा कोंडा जो कोंडा निघालेला आहे त्यामध्ये टाकून द्यायचा. अशा प्रकारे अशा प्रकारे हा सर्व चीक गाळून घ्यायचा. बस. आता हा कोंडा या कोंड्यामध्ये असं भरपूर एक जवळजवळ चार पाच पाणी तांबे पाणी घालायचं आणि आपण असा रगडून घ्यायचा चांगला असा. असा हा सर्व पिळून घ्यायचा आणि गाळून घ्यायचं, या चिकाच्या ह्याच्यामध्ये गाळून घ्यायचं. बस. हे बघा असा आपला हा गव्हाचा चीक पण गाळून झालेला आहे पूर्ण. त्यात पण भरपूर पाणी टाकायचं आणि झाकून ठेवायचं, रात्रभर झाकून ठेवायचं.
आता आपली ही पापडांची ज्वारी ना छान सुकली गेलेली आहे. मी जवळजवळ हिला दोन दिवस सुकू दिली चांगली. आता हे बघा, हिला काय करायचं, अधर अधर अशी कांडून घ्यायची, कारण कसं याला काही काही एखाद्या वेळेस <clears throat> आपण ते का ब ज्वारी कांडतो ना, पॉलिश करून आणतो, त्याला ना थोडी थोडी एखाद्या वेळेस <clears throat> आपला एक आपला हा जो कोंडा असतो ना तो चिपकलेला असतो, तो निघून जातो. आणि अशी कांडल्याने ती हलकी होते आणि पापड पण मग एकदम खुसखुशीत छान येतात. अशी अधर अधर अशी कांडून घ्यायची हळूहळू. ज्वारीचा कोंडा तिला पॉलिश केलेली असते ना, तुम्ही किती पाण्याने धुवा तरी थोडाफार कोंडा त्या ज्वारीला चिपकलेला असतोच. आणि हे वाळल्यानंतर तर मग वाळल्यानंतर काय असतं, असं काढल्यानं तो चिपकलेला जो कोंडा असतो ना तो त्या ज्वारीपासून सुटावतो. काढल्यानंतर एक सूप घ्यायचं आणि सुपानं असं पाकून घ्यायचं, म्हणजे जो कोंडा असतो बारीक सारीक तो असा पुढे निघून जातो. हे बघा, वृक्ष असा पुढे हा येतो, हा असा काढून टाकायचा. अशी आपली सर्व ज्वारी पकडून घ्यायची. हे बघा, बघू शकता कसा असा कोंडा निघतो, हा कोंडा काढून टाकायचा असा. हे बघ बघू शकता आता आपली ही ज्वारीनं पाखडून पोखरून एकदम स्वच्छ झाली. आता आपण ही मापाने मोजून घेऊ. हे बघा, हे एक माप, हे दुसरं माप आणि हे तिसरं माप आणि हे चौथ्या मापाला थोडं कमी म्हणजे अर्धा माप, म्हणजे साडेतीन माप ही भरली, ज्वारी भरली. आता आपण त्या ज्वारीमध्ये बघा, हा आपण <clears throat> चीक असतो ना गव्हाचा चीक, हा वाळवून ठेवलेला असतो, हा कालवायचा, हा टाकायचा, हा आपण मोजून घ्यायचा. हे बघा, हे एक माप आणि हे दुसरं माप, असे दोन माप. काही काही ठिकाणी काय करतात खानदेशामध्ये जेवढी ज्वारीनं तेवढा हा चीक टाकला जातो, असंही चिकाचं प्रमाण आहे. किंवा आवडीनुसार टाकायचं, एक माप जर टाकलं तरी चालतो. आणि दादरचे करतात ना तर दादरच्या याच्यामध्ये नाही टाकला तरी चालतो, कारण हे हायब्रिडचे आहे. म्हणून हा चिक चिक टाकल्याने पापड एकदम गव्हाच्या पापडासारखा एकदम खुसखुशीत येतो आणि छान येतो. हे बघा, आणि पापड तुटू नये, फाटू नये, पापडाला चकाकी यावी त्यासाठी हा डिंक घेतलेला आहे थोडा एवढा. हा डिंक आपण आता बारीक करून घेऊ. बघा, हा बारीक केलेला डिंक आपण यामध्ये टाकून घेऊ असा.
आणि त्याबरोबर ही वाटी आहे ना, हा पाऊण वाटी किंवा जवळजवळ पंचवीस ते तीस ग्रॅम या साबुदाणा घेतलेला हा पण घालायचा. याच्याने पापड खूप छान फुलतो. बघा, ही सर्व आपली पूर्ण ज्वारी साडेपाच किलो साडेपाच मापं भरली समजा ही. तर त्याला मीठ काय टाकायचं, हे हे भरून मीठ टाकायचं चार मापांसाठी जवळजवळ. हे जवळजवळ एकशे वीस ग्रॅम मीठ झालं. हे हे चार मापांचं झालं समजा. आता हे पाव मा पाव माप घ्यायचं आहे मीठ परत थोडं कमी घ्यायचं, लागलं ना तर थोडं वरतून टाकता येतं, पण जास्त झालं तर मग पीठ आपण कुठून टाकणार, म्हणून हे बघा, हे पाव असं या मापानं पीठ घ्यायचं, मीठ घ्यायचं म्हणजे जवळजवळ ते एकशे वीस ग्रॅम आणि हे न दहा ते पंधरा ग्रॅम मीठ समजा. हे दोघं मिळून जवळ एकशे चाळीस ते पंचेचाळीस ग्रॅम मीठ टाकलेलं आहे मी बारीक. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर हे आहे ना गिरणीतून दळून आणायचं. गिरणीतून दळून आल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. बघा, बघू शकता आपण हे दो आपलं हे जो ज्वारी होती ना, ज्वारी आणि चीक, गव्हाचा चीक हे सर्व मिक्स केलेलं होतं, ते गिरणीतून असं दळून आणलं. दळून आणल्यानंतर आपली पिठाची गाळणी असते ना सोजीची, त्या गाळणीनं गाळून घ्यायचं. हे बघा, असं गाळणीने गाळून घ्यायचं. हे बघा, गाळल्यानंतर बघू शकता मी जोडून दाखवते. असा हा असा थोडा बारीक सारीक हा असा बारीक बारीक कोंडा निघतो. गाळल्यानंतर हा निघून जातो. असं हे सर्व पीठ गाळून घ्यायचं. हे बघा, पीठ गाळून झाल्यानंतर अशी खच्ची तयारी करून घ्यायची. हे बघा, हे दोन ताटं मी पापड लाटण्यासाठी घेतलेले आहे. हे या भांड्यामध्ये एक थंड पाणी घेतलेलं आहे आणि हे एक परात घेतला आहे, त्यामध्ये असं कॉटनचं ओलं कापड करून ठेवायचं. आणि या भांड्यामध्ये आपला थोडासा खाण्याचा डिंक आहे ना, तो गरम पाण्यामध्ये वितळून घेतला आणि त्यामध्ये थोडं खाण्यात खाण्याचं तेल टाकलेलं आहे. आणि बघा, पापड न वाढ पापड टाकण्यास लाटून टाकण्यासाठी ह्या गमल्या आहे ना, यांना मी असे आपले हलके ब ब्लाऊज पीस असतात ना, हे बांधून घेतलेले आहे. आता याच्यावर पापड लाटणं झाल्यावर तिच्यावर टाकायचे. आता आपण खिशीची तयारी. हे बघा, गॅसच्या शेगडीवर एका शेगडीवर मी असं गरम पाणी ठेवलेलं आहे आणि एका शेगडीवर हे असं पा पितळी असं पातेलं ठेवायचं. तुमच्या घरात जसं असेल तसं लहान मोठं तसं पातेलं ठेवायचं, त्या आकारानुसार खिशी घालायची असते. हे बघा, ज्वारीच्या पापडांसाठी का काय जेवढं पीठ घेतलेलं असतं ना तेवढंच पाणी घ्यायचं असतं. तर हे बघा, माझं हे एक भांडं आहे, मी तुम्हाला दाखवते. तुम्ही कुठलंही एक भांडं तुमच्या घरामधलं सेट करू शकता. तर हे बघा, ह्या भांड हे दोन भांडे मी पाणी टाकते पातेल्यामध्ये. सुरू करून द्यायचा, गॅसवर हे पातेलं ठेवायचं.
बघू शकता हे एक भांडं आणि हे दुसरं भांडं, असे दोन भांडे हे गरम पाणी मी उकडत उकडायला ठेवलं या पातेल्यामध्ये. याच्यावर उकळी येईल तोपर्यंत झाकण ठेवून द्यायचं. हे बघा, बघू शकता आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. त्यामध्ये हे दोन भांडं पाणी <clears throat> पीठ टाकायचं आहे. बघा हे एक भांडं टाकते मी, हे दुसरं भांडं टाकायचं. दुसरं भांडं टाकल्यानंतर अशी उकळी आल्यानंतर हे पीठ असं घेरून घ्यायचं. असे उलटल्यानं हे काढून घ्यायचं असं. हे आजूबाजूचं पण पातेल्याचं असं काढून घ्यायचं आणि वाफ येण्यासाठी झाकण ठेवून द्यायचं. थोड्या वेळाने एकदा असे खालीवर करून घ्यायचे. हे बघा अशी छान वाफ येते. परत अजून एकदा खालीवर करून घ्यायचं. हे बघा असं अशी तीन चार तीन एकदार करायची, झाकण ठेवून द्यायचं परत. हे बघू शकता आता छान वाफ आलेली आहे याला. झाल्यानंतर ही अशी या कपड्यावर काढून घ्यायची.
आता हे ओल्या कापडातच अशी गुंडाळून घ्यायची अशी आणि अशी रगडून घ्यायची. अशी चिकन रगडून घ्यायची. असे रगडल्यानंतर आपल्याला जसे लहान मोठे पाहिजे तसे असे गोळे करून घ्यायचे. हाताला पाणी लावायचं आणि याला तेल लावायची गरज नाही. असे सर्व गोळे करून घ्यायचे, असं झाकून द्यायचं. आणि हे बघा, हे ताट घ्यायचं असं आणि त्याला असं हे आपण डिंकाचं आणि तेलाचं पाणी केलेलं आहे ना ते लावायचं असं. हे लाटणं असतं ना, ह्याला पण लावून घ्यायचं. याला ना हा टिस्कोटेप गुंडाळलेला आहे, असा गुंडाळून घ्यायचा म्हणजे पापड चिपकत नाही. सहा पापड लाटून घ्यायचा, ताटाचा काढायचा हा असा आहे बघा.
असा लाटून घ्या. लाटल्यानंतर सकाळायचा. सकाळल्यानंतर या हिच्यावर असा टाकायचा. असे सर्व पापड लाटून घ्यायचे. हे बघा, असे वाढत असे वाढत घालायचे. असे हे सर्व पापड करून उन्हामध्ये वाळत घालायचे. असे सर्व पापड लाटून झालेले आहे. असे उन्हामध्ये वाळवायचे त्यांना. आणि आपल्या खाटा भरले समजा की म्हणजे आपले वाळलेले झाले, मग असे अर्धे वाट वाळलेले असतात ना, ते असे जवळजवळ ठेवायचे पायथ्याशी असे, आणि पूर्ण वाळल्यानंतर एका टोपलीत भरून घ्यायचे घरात.